नमस्कार. 5च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. जीएसटी अर्थात बजावणीचा मार्ग मोकळा झाला आहे. हे विधेयक पुढल्या वर्षी 1 एप्रिलपासून अंमलात आणण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहे. अप्रत्यक्ष कर प्रणालीत सुधारणा व्हावी यासाठी हे विधेयक केंद्र सरकारनं मांडलं होतं. संसदेबरोबरच अनेक राज्यांनीही या विधेयकाच्या ठरावाला मान्यता दिली होती. या विधेयकाला आज राष्ट्रपतींची स्वीकृती मिळाल्यानंतर या संदर्भातल्या घटनादुरुस्ती विधेयकाची अधिसूचना काढावी लागणार आहे. खुल्या विचारसरणीच्या समाजासमोर दहशतवाद हे मोठं आव्हान आहे असं सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पाकिस्तानवर अप्रत्यक्षपणे हल्ला चढवला. लाओ PDR इथं झालेल्या 14व्या इंडो आसियान शिखर परिषदेत ते आज बोलत होते. भारताचा शेजारील देश दहशतवादाला चिथावणी देऊन सर्वत्र दहशतवाद पसरवत आहे, त्यामुळे आता त्याच्यावर निर्बंध घालण्याची वेळ आली आहे असं ते म्हणाले. हिंसाचार, वाढता कट्टरतावाद समाजाला घातक असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. पंतप्रधानांनी आपल्या भाषणात आर्थिक, सांस्कृतिक घडामोडींच्या देवाणघेवाणीवर भर दिला. भारत आसियान कोषात 50 दशलक्ष डॉलर्सची वाढ करण्याचा प्रस्तावही त्यांनी मांडला. भारत, म्यानमार, थायलंड या 3 देशांना जोडणारा महामार्ग कंबोडिया, लाओस आणि व्हिएतनामपर्यंत वाढवण्यासाठी संयुक्त कृती दल स्थापन करण्याचा प्रस्ताव पंतप्रधानांनी आज उपस्थितांसमोर मांडला. आपला दौरा आटोपून पंतप्रधान लाओ PDRहून मायदेशी रवाना झाले आहेत. इस्रो अर्थात भारतीय अवकाश संशोधन संस्थेचा हवामानविषयक इन्सॅट 3DR हा उपग्रह थोड्या वेळापूर्वीच अवकाशात झेपावला. या उपग्रहाचा कालावधी 10 वर्षांचा असून तटरक्षक दल, हवाई प्राधिकरण, जहाज आणि संरक्षण सेवा आदींना हवामानविषयक माहिती या उपग्रहाच्या माध्यमातून मिळायला मदत होणार आहे. राजधानी, शताब्दी आणि दुरांतो एक्सप्रेस रेल्वे गाड्यांसाठी परिवर्तनीय भाडेप्रणाली लागू करण्याचा निर्णय रेल्वे मंत्रालयानं घेतला. यानुसार या गाड्यांसाठी तिकिटांचं आरक्षण करत असताना 10% जागा आरक्षित झाल्यानंतर मूळ भाड्यात 10% वाढ होईल. यानुसार प्रत्येक वेळी 10% आरक्षणानंतर भाडेवाढ केली जाणार आहे. तिकिटाच्या मूळ किमतीपेक्षा 1.5 पटीपर्यंत ही भाडेवाढ असणार आहे. आगाऊ तिकीट आरक्षित केलेल्या प्रवाशांनाही प्रवासादरम्यान जास्तीचं भाडं द्यावं लागणार आहे. द्वितीय, शयनयान, वातानुकूलित द्वितीय, तृतीय श्रेणी आणि खुर्चीयान श्रेणीसाठी ही भाडेवाढ लागू असणार आहे. ही भाडेप्रणाली उद्यापासून लागू केली जाणार आहे.
गणपती बाप्पांच्या पाठोपाठ आता राज्यात सर्वत्र माहेरवाशिणी असलेल्या गौरीचं आज आगमन होत आहे. गणेशोत्सवाप्रमाणेच घरोघरी गौरी आणून त्यांची पूजा केली जाते. प्रत्येक ज्ञातीनुसार गौरीच्या पूजनाची पद्धत वेगवेगळी आहे. गौरी आगमन, गौरीचं जेवण आणि विसर्जन असे 3 दिवस गौरीचा सण उत्साहानं साजरा केला जातो. घरोघरी खड्यांच्या गौरी, मुखवट्याच्या गौरी, उभ्या गौरी अशा वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांची पूजा केली जाते. गौरीच्या 2 मुखवट्यांना ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी अशा नावानं ओळखलं जातं. मुंबईतल्या प्रीती राठी ॲसिड हल्ला प्रकरणी आरोपी अंकुरलाल पनवार याला मुंबई सत्र न्यायालयानं आज फाशीची शिक्षा ठोठावली. पनवार याच्या शिक्षेसंदर्भात न्यायालयात दोन्ही बाजूंच्या वकिलांनी काल युक्तिवाद केला. त्यानंतर न्यायालयानं आज त्याला फाशीची शिक्षा सुनावली. नौदलात निवड झालेली प्रीती राठी कामावर रुजू होण्यासाठी 2013च्या मे महिन्यात दिल्लीहून मुंबईला आली असता वांद्रे रेल्वे स्थानकात आरोपी अंकुरलाल पनवार यानं तिच्यावर ॲसिड हल्ला केला होता. गंभीररित्या जखमी झालेल्या प्रीतीचा यात मृत्यू झाला. गीर्वाणवाणी अशी ओळख असलेल्या संस्कृत भाषेला पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय पातळीवर मान्यता मिळाली आहे. संयुक्त राष्ट्रांची सनद नुकतीच संस्कृतमध्ये अनुवादित करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर शांतता आणि सुरक्षा प्रस्थापित करण्याच्या मुख्य उद्देशानं जगातल्या काही प्रमुख राष्ट्रांनी एकत्र येत संयुक्त राष्ट्रांची स्थापना केली. 26 जून 1945ला सॅन फ्रान्सिस्को इथं झालेल्या परिषदेच्या समारोप प्रसंगी संयुक्त राष्ट्रांच्या सनदीवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. संयुक्त राष्ट्रांच्या 6 अधिकृत भाषांमध्ये ही सनद उपलब्ध असून त्यात आता संस्कृतची भर पडली आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.